नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar anudan योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत, परंतु मित्रांनो लाभार्थ्यांच्या माध्यमातून हे ऑगस्ट महिन्याचे पैसे खात्यात जमा झाले असले तरी सुद्धा लाभार्थ्यांच्या माध्यमातून एकच प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे सर आम्हाला थकीत अनुदान कधी मिळणार? आता या थकीत अनुदानासंदर्भात आपण सुद्धा अनेक तहसील कार्यालयांच्या संपर्कामध्ये आहोत. तहसील कार्यालयामध्ये चौकशी केली असता त्या ठिकाणून डायरेक्ट असं म्हटलं जातं की बाबा थकीत अनुदान तुम्हाला मिळणार नाही. आपण विभागाशी सुद्धा संपर्क साधला असता विभागाच्या माध्यमातून असं कळण्यात आलं की आमच्यापर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून याविषयी अद्याप कोणत्याही प्रकारच्या सूचना नाही आहेत, आदेश नाही, त्यामुळे आम्ही सुद्धा काही सांगू शकत नाही. त्यामुळे आपला थकीत अनुदानाचा जो विषय आहे हा कायमस्वरूपी तसाच राहतो का, असा प्रश्न मला सुद्धा निर्माण झाला, तुम्हाला सुद्धा असा प्रश्न पडला असेल. परंतु मित्रांनो, हे थकीत अनुदान आपल्या स्वतःच्या हक्काचे आहेत आणि ते पैसे आपल्याला मिळालेच पाहिजे, यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. मी थंबनेलवरती असं टाकलं आहे की थकीत अनुदान जर मिळाय मिळवायचं असेल तर आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. एक लक्षात ठेवा, आपण आत्ता या थकीत अनुदानासंदर्भात काहीतरी भूमिका स्पष्टपणे मांडली पाहिजे. यामध्ये एक तर आंदोलन असेल, उपोषण असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळी आपण संबंधित तहसीलदारांकडे आणि जे मंत्री आहेत किंवा आमदार खासदार आहेत यांच्यापर्यंत आपण पत्रव्यवहाराच्या माध्यमातून किंवा निवेदनाच्या माध्यमातून पोहोचलं पाहिजे. एक लक्षात ठेवा, जर दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यासाठी बच्चूभाऊ कडू यांनी पुढाकार घेऊन ते सक्सेसफुल केलं, पण आत्ता मात्र प्रत्येक गोष्ट आपण बच्चूभाऊ कडू यांच्यापर्यंत मांडू शकत नाही, कारण त्यांनाही बाकीच्या विषयांच्या संदर्भात वेळ द्यावा लागतो. त्यामुळे आपण छोट्या छोट्या प्रत्येक गोष्ट त्यांच्यापर्यंत न्यायचे आणि त्यांना आंदोलन किंवा उपोषण करायला बसवायचं हे आपल्याला तरी किंवा मला तरी बरोबर वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा प्रत्येकाने स्पष्टपणे या ठिकाणी मांडायचं आहे. त्याचबरोबर एक लक्षात ठेवा, जर थकीत अनुदान आपल्याला मिळवायचं असेल तर कोणीतरी एक पुढाकार घेतला पाहिजे. मी या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व सामाजिक संस्था असतील, सर्व पक्ष असतील, सर्व संघटना असतील, ज्या दिव्यांग बांधवांसाठी किंवा sanjay gandhi niradhar anudan योजनेच्या लाभार्थ्यांसाठी काम करत असतील, तर त्यांना सर्वांना एक हात जोडून विनंती असेल का कोणीतरी पुढाकार घेऊन यासाठी उपोषण किंवा आंदोलन केल्याशिवाय सरकारला जाग येणार नाही, अधिकाऱ्यांना जाग येणार नाही आणि आपले हे थकीत अनुदान मिळणार नाही. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की सर तुम्ही काहीतरी भूमिका स्पष्ट करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. एक लक्षात ठेवा, आपल्या यूट्यूबवरती एक लाख सबस्क्रायबर आता पूर्ण होतात, म्हणजे एक लाख लोक आहेत, तर एक लाख लोकांना जागृत करण्याचं काम मी करू शकतो. परंतु एक लक्षात ठेवा, कोणीतरी ग्राउंड लेवलला भूमिका स्पष्ट करणं खूप गरजेचं आहे. एक लक्षात ठेवा, आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून जनजागृती करू शकतो, सरकारला आम्ही धारेवर धरू शकतो, परंतु ग्राउंड लेवलला मात्र कोणीतरी उभं राहिलं पाहिजे. त्याच्यासाठी आपण त्यांना पाठिंबा देण्यास तयार आहोत. कारण मित्रांनो, मी ज्यावेळेस ज्यावेळेस काहीतरी करण्याची भूमिका स्पष्ट करतो त्यावेळेस महाराष्ट्रातील प्रत्येक सामाजिक संघटना वेगवेगळ्या भूमिकेमध्ये असतात.
त्यामुळे मी तो पुढाकार घेऊन आंदोलन किंवा उपोषण करावं याची जरी तुमची सर्वांची इच्छा असेल तरीसुद्धा त्याला सामाजिक बेस पाहिजे. लक्षात ठेवा, त्याला कुठल्या तरी एका राजकीय पक्षाचा आधार पाहिजे तरच ते सक्सेसफुल होणार आहे. एखाद्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आंदोलन सक्सेसफुल होत नाही. त्यामुळे मी जर माझ्या तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जर काही जर करायला घेतलं तर नुसतं तालुक्या ठिकाणी किंवा माझ्या जिल्ह्यापर्यंत ते मर्यादित जर राहिलं तर मात्र त्या ठिकाणी आपल्याला सक्सेसफुल खूप उशिरा मिळू शकतो किंवा मिळणार सुद्धा नाही. त्यामुळे आपल्याला वन टाइम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काहीतरी बदल केला पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सामाजिक संघटना, संस्था, पक्ष यांना विनंती करतो की ज्या पद्धतीने दिव्यांग बांधवांसाठी अडीच हजाराचं जे मानधन आहे ते सक्सेसफुल झालं, बच्चूभाऊ कडू त्यांना इतर सामाजिक संघटनांचा जो पाठिंबा आला, पाठबळ आलं, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी शक्य झाल्या. तर आता मात्र हे थकीत अनुदानाच्या संदर्भात आपण काहीतरी पुढाकार घेतला पाहिजे, कोणीतरी ती भूमिका स्पष्ट केली पाहिजे आणि त्याला आपण सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे. एक तर आंदोलन किंवा उपोषण किंवा निवेदन या तीन गोष्टी जर आपण वन टाइम जर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर केलं तरच शक्य होईल, अन्यथा शक्य होणार नाही. लक्षात ठेवा, माझ्या परीने जेवढेही डिजिटल पद्धतीने लोकांपर्यंत हा विषय घेऊन जायचा आहे तो मी प्रयत्न करणार. सरकारपर्यंत ज्या पद्धतीने त्यांना हे डिजिटल माध्यमांच्या किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना हे थकीत अनुदान देणं किती महत्त्वाचं आहे मी जाणून देणार, परंतु ग्राउंड लेवलला मात्र कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतोय की जे पदाधिकारी आहेत किंवा एखादा निराधार बांधव असेल, जर समजा तो थकीत अनुदानासंदर्भात पुढे येऊन जर आपल्या निराधार बांधवांसाठी जर काही करत असेल तर नक्कीच आपण त्याला सहकार्य करू, सपोर्ट करू. तुम्हाला काय वाटतंय सर्वांनी कमेंट्स करायचे आहेत, कारण मित्रांनो निराधार बांधवांना प्रत्येक महिन्याला आता पैसे येतात, जे काही लोक बाकी आहेत त्यांना सुद्धा पैसे येणं सुरू होणार आहेत किंवा येत नाहीत, त्यांच्यासाठी मी काम करायला तयार आहे. परंतु थकीत अनुदानाचा जो विषय आहे हा पूर्णपणे मार्गी लागला पाहिजे. नाहीतर जर एखाद्या तहसील कार्यालयामधून जर अशी भूमिका स्पष्ट केली जाते की बाबा थकीत अनुदान मिळणार नाही, तर याच्या बॅक साईडला सरकारची सुद्धा भूमिका तशी आहे का? जर तशी असेल तर सरकारने तसं परिपत्रक किंवा प्रेस नोट काढून स्पष्टपणे सांगावं की निराधार बांधवांचे थकीत अनुदान आम्ही देणार नाही. त्यामुळे आम्ही सुद्धा वारंवार विचारणार नाही, परंतु हे आपल्या हक्काची पेन्शन आहे, हक्काचं अनुदान आहे आणि ते मिळालं पाहिजे. यासाठी सर्वांनी एकत्र येऊन काहीतरी केलं पाहिजे. या संदर्भात मला जर कोणाला संपर्क साधायचा असेल, पुढची रणरेषा कशी आखायची असेल, पुढचं पाऊल जर आपल्याला नियोजनबद्ध टाकायचं असेल तर मी सुद्धा मदत करेल. पण ग्राउंड लेवलला काहीतरी झालं पाहिजे तरच या सगळ्या गोष्टी होतील. या अशा यूट्यूबरच्या माध्यमातून किंवा सोशल मीडिया, इंस्टाग्राम, फेसबुकच्या माध्यमातून आंदोलन सक्सेसफुल होणार नाही. त्यामुळे माझ्या पद्धतीने तुम्हाला जेवढंही गायडन्स करता येईल, मदत करता येईल, प्रचार प्रसार करता येईल यासाठी मी मदत करेल, पण तुमच्याकडून कोणीतरी उभा राहिला पाहिजे. आपण त्याला सहकार्य करू, सपोर्ट करू. आणि जर माझ्याशी या संदर्भात जर तुम्हाला चर्चा करायची असेल तर नक्की मला व्हॉट्सअपला मेसेज करा, आपण नक्कीच त्यावरती बोलूया. कधीतरी आपण लाईव्ह सुद्धा येण्याचा प्रयत्न करूया. पण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की आपल्याला काहीतरी केल्याशिवाय सरकार थकीत अनुदान देणार नाही. नुसते व्हिडिओ बघून किंवा आमच्यासारख्या माणसांनी व्हिडिओ बनवून काहीही होणार नाही. नुसत्या कमेंट्स किंवा मेसेज करून सुद्धा होणार नाही. सरकारला जाणून दाखवावं लागणार आहे, सरकारला त्याची जाणीव करून द्यावी लागणार आहे. यासाठी निवेदन, आंदोलन, उपोषण याची भूमिका कोणीतरी घेतली पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा सांगा. जर एखादा व्यक्ती या संदर्भात तयार असेल तर पुढचं पाऊल कसं टाकायचं या संदर्भात सुद्धा आपण त्यांच्याशी बोलायला, मी बोलायला तयार आहे. पण तुम्ही तयार असणं खूप गरजेचं आहे. जर समजा आंदोलन वगैरे शक्य नसतील तर निवेदनाच्या माध्यमातून काही करता येईल का असं सुद्धा आपण या ठिकाणी पाहूया. अशा पद्धतीने एक छोटीशी महत्त्वाची विनंती करण्यासाठी ही व्हिडिओ बनवलेली आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.